सोलापूर येथील विमानतळ पुन्हा एकदा सेवेसाठी सज्ज झाले आहे. पण विमानतळावर नाईट लँडिंगची सोय नाही. त्यामुळे निवडणूक प्रचारासाठी आलेल्या व्हीव्हीआयपी, व्हीआयपी नेत्यांसह काही कामानिमित्त आलेल्या उद्योजकांना दिवस मावळण्यापूर्वीच सोलापुरातून उड्डाण करावे लागत आहे. थोडा जरी उशीर झाला तर मुक्कामच करावा लागतो. सूर्य मावळल्यानंतर गेल्यावर विमानतळावरून उड्डाणास परवानगी नसल्याचे विमानतळ अधिकाऱ्यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची सध्या रणधुमाळी सुरू असून सभेच्या निमित्ताने आतापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी, मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे वरिष्ठ नेते सोलापुरात विमानाने येऊन गेले. आता सोळा नोव्हेंबरला केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण हे भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी आणि त्याच दिवशी काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी कर्नाटकचे मुख्यमंत्री डी के शिवकुमार यांची, तर सतरा नोव्हेंबरला तेलंगणाचे मुख्यमंत्री अनुमुला रेवंत रेड्डी यांची सोलापुरात सभा होणार आहे. याशिवाय देखील अन्य काही बड्या नेत्यांच्या सभा आगामी चार दिवसात होण्याची शक्यता आहे. पक्षाचे स्थानिक नेते त्यांच्या तारखा उपलब्ध करून घेण्यात व्यस्त आहेत. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठासमोरील सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या परिसरात देखील चार हेलिपॅड आहेत. मार्ग निश्चित नसल्याने सोलापुरातील होटगी रोड विमानतळावरून अद्याप नियमित सेवा सुरू झालेली नाही. सध्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी देश व राज्य पातळीवरील वरिष्ठ नेत्यांची विमाने सोलापुरात येत आहेत. एकावेळी सोलापूर विमानतळावर चार विमाने उतरू शकतात एवढी क्षमता आहे. एका तासासाठी विमानतळावर उतरलेल्या विमानास अडीच ते सहा लाखांपर्यंत भाडे असते. दरम्यान आगामी काळात सोलापूर विमानतळावरून सेवा सुरू होण्यासाठी मार्ग निश्चित करताना नाईट लँडिंगचाही प्रश्न सोडवावा लागेल.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.